श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजेच दोन पक्ष असतात. एक पक्ष म्हणजे कृष्ण पक्ष आणि दुसरा पक्ष म्हणजे शुक्ल पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशीला विशेष महत्त्वाची म्हटलं जातं. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे या एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. हे 4 महिने म्हणजे चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजे देवच नाही, तो कुठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळच्या लोकांनी केली. आषाढी एकादशी 6 जुलै 2025 रोजी वार रविवारी आहे. तर या दिवशी विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. तसेच या दिवशी एकादशीचा उपवास केला जातो. एकादशीला कोणते पदार्थ खावे आणि कोणते पदार्थ खाऊ नये तर तेही आपण बघूया. तर या दिवशी तुम्ही साबुदाणा, भगर, शेंगदाणे यासारखे पदार्थ उपवासासाठी चालतात. तर या दिवशीचा उपवास हा दिवसभर करून दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडवायचा असतो. महत्त्वाचं म्हणजे उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ भरपूर खातो, त्यावरून आपल्याला एक म्हण तयार झालेली आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. उपवास असा करायचा नसतो. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे, देवाजवळ बसणे किंवा देवाची पूजा करणे, सेवा करणे, नामस्मरण करणे, त्यामुळे मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूंचाच अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फार मनमोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडून दिसते आहे. कमरेवर हात ठेवून 28 युग उभा असलेला हा विठुराया आहे. या दिवशी भगवान विष्णूंना नैवेद्य कोणता दाखवावा? तर भगवान विष्णू म्हणजेच विठ्ठलांचे त्यांचा अवतार आहे. तर या दिवशी विठ्ठलाला आपण जसा पंचामृताचा नैवेद्य दाखवतो तोपर्यंत भगवान विठ्ठल हे प्रसाद अन्न हे ग्रहण करत नाही. तर या दिवशी पंचामृत आणि नंतर मग जे काही पदार्थ असतील ते पदार्थ तुम्ही एकादशीला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि या दिवशी विठ्ठलाला तुळस ही अर्पण करावी. परंतु ही एक गोष्ट लक्षात ठेवावी की एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान किंवा तुळशीच्या झाडाला हात लावू नये, म्हणजे त्याचे पानं फुलं तोडू नये. आदल्या दिवशीच ह्या गोष्टी आपण करून ठेवाव्या, म्हणजे पान किंवा तिच्या मंजुळा ह्या शिळ्या जरी झाल्या तरी त्या भगवान विष्णूंना, भगवान विठ्ठलाला त्या अर्पण दुसऱ्या दिवशी आपण करू शकतो. परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं किंवा त्याच्या मंजुळा तोडू नये. तसेच या दिवसापासून 4 महिने गोपद्म व्रत करावे. आपल्या घरासमोर किंवा देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने 33 गोपद्म काढावेत. तर हे व्रत 4 महिने करायचे आहे. तर आषाढी एकादशीपासून चालू होईल हे व्रत, तर ते कार्तिक शुक्ल 11पर्यंत म्हणजे कार्तिक महिन्यातील एकादशीला हे व्रत संपेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.